पूर आल्यावर पण सतीश चव्हाण साहेबांनी आले, शिधा दिला. आता पण दिवाळीची भेट दिली, कपडे, साडी दिली, ड्रेस दिला, याबद्दल आभारी आहे.
चव्हाण साहेबांना आम्हाला सगळी मदत केली, आम्ही याला मान्यता आहे. आम्हाला सगळं सहकार्य केलं. आम्ही आता धन्यवाद आम्ही बोलतो आणि कमी करतो.
सतीश भाऊ आम्हाला तेव्हा पूर गेला तेव्हा पण ते भेट द्यायला आले, तेव्हा बी त्यांनी आम्हाला खूप मदत केली, किराणा दिला, ते दिलं आणि आता बी त्यांनी आम्हाला दिवाळीची भेट दिली, त्यांना त्यांच्याबद्दल त्यांची खूप आभारी आहे.
आमच्याकडे पाणी जास्त आलं होतं, आम्ही पाण्यामध्ये होतो. आम्हाला बाहेर लोकांनी काढलं, आम्ही त्यांचे आभारी आहे. सतीश चव्हाणने आम्हाला लय हे केले, उपकार केले आमच्यावर, आमचे आईबाप झाले ते. धन्यवाद.
काही दिवसापूर्वी म्हणजे मागच्या महिन्यात 27-28 तारखेला जी अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीमध्ये गंगा खुलताबाद तालुक्यातील गोळेगाव या गावामध्ये पाऊस इतका पडला, त्या अतिवृष्टीमुळे इथं राहणाऱ्या वस्तीवर राहणाऱ्या जवळपास इथं 25-30 कुटुंब आहे. या कुटुंबामध्ये अतिवृष्टीमुळे इतकं पाणी आलं की त्यांच्या घरामध्ये कमीत कमी कमरा इतकं पाणी होतं आणि त्या कमरा इतक्या पाण्यामधून हे स्वतःचा जीव सैरावैरा करत त्यांनी वाचवला. परंतु दुसऱ्या दिवशी जी दैनंदिन दिनचर्या असते त्या दिनचर्यासाठी त्यांची परेशानी झाली असती. त्या परेशानी बघता आमच्या आवटे साहेबांनी त्यावेळेस सन्माननीय आमदार पदवीधर मतदारसंघाचे आमदार आहेत सतीश चव्हाण साहेब यांना फोन केला. अतिवृष्टीची माहिती दिली. भाऊ दुसऱ्या दिवशी येऊन बघून गेले. बघितल्यानंतर यांनी आवटे साहेबांनी एक किराणा किट असते, त्या किराणा किटमध्ये यांना जी सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत किराणा पाहिजे ती एक एक किट ताबडतोब वाटप केली. नंतर भाऊनी दौरा केल्यानंतर आम्हाला कार्यकर्त्याला आदेश दिले की बघा तिथं काय कमी आहे काय नाही, जाऊन बघा. आम्ही बघितल्यानंतर एक लक्षात आलं की बाबा आता सण येतोय दिवाळी, दिवाळीच्या सणाला त्यांच्यावर जे संकट आलेले आहे ते संकट आपण 100% निवारू शकत नाही, पण त्यांच्या संकटात सहभागी होऊ शकतो आणि त्यांना आशेचं किरण दाखवू शकतो. तर मग आम्ही दिवाळीचं माध्यम करून त्यांना काही गृह उपयोगी वस्तू दिल्या. आणि दुसरी गोष्ट अशी की तो तिथं पूल वाहून गेला होता कुंभार वस्तीवरचा, त्या लोकांचं जाणं येणं बंद झालं होतं, अतिवृष्टीमध्ये होऊन गेला होता. त्यावेळेस भाऊंनी तो पूल ताबडतोब तयार करून दिला आहे. आज ते लोक तिथून जाण्या येण्यासाठी तो मार्ग त्यांना मोकळा झालेला आहे. या सर्व अतिवृष्टीत झालेल्या शेतकऱ्यांना दिवाळीच्या आमदार सतीश चव्हाण भाऊकडून खूप खूप शुभेच्छा. असं तुम्ही सतीश भाऊच्या पाठीमागे राहा. तुम्हाला जेव्हाही अडचण येईल तेव्हाही आम्ही कार्यकर्ते, आमचे तालुका अध्यक्ष असतील सुरेश बापू जाधव, आवटे साहेब, हे तुम्ही कधीही हाक मारा, हे तुमच्या हाकेला अर्ध्या रात्री धावून येतील.